Good morning guys, good morning.
It's good afternoon, not good afternoon.
Okay, good afternoon, good afternoon.
Good afternoon.
Vaibhav, good afternoon.
I said good afternoon.
<laughs> चला, कुठे चाललंस? कुठे फिरायला?
माहीत नाही.
Bye bye.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत एक छानसं सुंदरसं मंदिर बघायला.
ब्लॉगर वैभव मांगरे आणि ह्या आहेत आमच्या हबीबी दुबईकर. आता आज आमच्यासोबत आहेत आमच्या ब्लॉगमध्ये. आणि हा आहे पाऊस. तर हा असा सुंदर हायवे आहे आणि ह्या आमच्या दुबईकर.
हा पूर्ण मंदिराबाहेरचा परिसर आहे. खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत. तर हे आहे त्रिमंदिर. किती सुंदर बांधकाम आहे याचं आणि हे अगदी आपल्या हायवेला लागूनच आहे. मुंबई बेंगलोर हायवे आहे हा, त्याच्या लेफ्ट साईडलाच आहे. वरवे बुद्रुकमध्ये हे मंदिर आहे. कात्रजपासून 20 किलोमीटर डिस्टन्सवर आहे. हे मंदिर पूर्णपणे संगमरवरीमध्ये बनवलेलं आहे. बघू शकता, हा हत्ती आहे, किती सुंदर असा बनवलेला आहे. एकदम कोरीव आहे, खूप छान आहे. संगमरवरीमध्येच बनवलेलं आहे. आम्ही आता मंदिरामध्ये आलोय. ही मंदिराच्या आतली बाजू आहे. खूप असा मोठा स्पेस आहे इथे. ही भद्रकाली देवीची मूर्ती आहे. तुळजाभवानी मातेची मूर्ती देखील आहे. तिरुपती बालाजी आणि श्रीकृष्णांची मूर्ती पण आहे इथे. दरवाजांवर पण असं मस्त कोरीव काम केलंय, नक्षीदार. आणि इथे जेवण सुद्धा मिळतं. 100 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण आहे आणि वेळ सकाळचीच आहे, साधारण 11:30 ते 1:30 आहे. आम्ही काही जेवलो नाही, पण वेळ तशीच आहे साधारण. इथे खूप अशा वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, खूप छान. आणि हे आहेत श्री सीमंधर स्वामी. हे आपले आहेत नंदी आणि हे आहेत श्री हनुमानजी. गणपती बाप्पा पण आहेत. ही आहे सुंदर आणि मोठी महादेवांची पिंड. इथे त्यांनी पुस्तकंसुद्धा वाचायला ठेवलेली आहेत. इथे घेऊन आपण वाचू पण शकतो आणि विकत पण ठेवलेत, विकत पण घेऊन जाऊ शकतो. आणि प्राईस पण काही जास्त नाही आहे, 15 रुपये 20 रुपये अशी आहे. तर आम्हाला त्यांनी एक फ्रीमध्येच दिलं होतं. आणि हे सगळं डिझाईन वगैरे खूप छान बनवले आहे त्यांनी, एकदम कोरीव. हे खांबांची डिझाईन वगैरे मी दाखवण्यासाठी व्हिडिओ काढला. आणि हा सगळा बाहेरचा परिसर आहे. हा खूप सुंदर असं आहे, पूर्ण पांढरा आहे. आणि इथे खालच्या बाजूने आम्ही व्हिडिओ काढला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. इथे खाली चप्पल स्टँड आहेत डाव्या बाजूला. जर तुमच्याकडे स्वतःची गाडी नसेल आणि तुम्हाला बसने यायचं असेल तरी पण इथे बस अवेलेबल आहे. डायरेक्ट कात्रजवरून इथे बस येते, जवळच इथे थांबते. तिथून साधारण 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे शायनिंग मारत आता आम्ही खाली येत आहोत रीलसाठी.
तर आता अशा पद्धतीने त्रिमंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या वाटचालीला चाललो आहोत. कुठे चाललो? बनेश्वरला.
बनेश्वरला.
बनेश्वर. पाऊस थोडा कमी झालाय, बरं वाटतंय.